शिक्षण महर्षी_सुभाषदादा_कोळगे_पतसंस्थेत गणरायाची प्रतिष्ठापना. शिक्षणमहर्षी_सुभाषदादा_कोळगे सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भक्तिमय वातावरणात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष व दैनिक सुराज्यचे जिल्हा प्रतिनिधी जीबी राजपूत यांच्या हस्ते विधिवत पूजा व प्रतिष्ठापना पार पडली. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष, भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव व माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास कोळघे, सेवानिवृत्त पशुधन अधिकारी डॉक्टर वसंत मुंडे, जीवनमूल्य व्यसनमुक्ती निसर्गोपचार केंद्र धाराशिवचे संचालक व प्रेरक वक्ते ब्रह्माकुमार सुरेशभाई जगदाळे, पत्रकार सुभाष कदम पाटील, महादेव सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जीबी राजपूत यांचा संस्थेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास व्यवस्थापक श्याम गंगावणे, लिपिक वैशाली जोशी, शेजल देशमुख, लक्ष्मण जाधव यांच्यासह कर्मचारी व एजंट मोठ्या संख्येने उपस्थित होते.